मंगळवार दिनांक 26 मे रोजी नाशिक ते पुणे महामार्गावर सिन्नर शहराच्या दिशेने एक दुचाकीवर दोन इसम अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नाशिक ते पुणे मोहदरी या घाटात सापळा रचून एक स्प्लेंडर मोटरसायकलवरील इसम अरबाज नासीर पठाण वय 22 राहणार सुखदेवनगर पाथर्डीगाव नाशिक, तर दुसरा किरण मानप्पा बडगेर वय 23 11 पवार हाऊस अंबड नाशिक यांना ताब्यात घेतले. सदर इसमांच्या कब्जातून 59,200 रुपये किमतीचा 2 किलो 960 ग्रॅम वजनाचा गांजा व स्प्लेंडर मोटरसायकल असा एकूण 90,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हे विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध MIDC व सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब फटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण विभाग हरीश खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, MIDC Sinnar police स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार नवनाथ वाघमोडे, किशोर खराटे, चेतन सवंसरकर, विनोद टिळे, मनोज सानप, योगिता काकड, ललिता शिरसाट, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम तसेच MIDC Sinnar police स्टेशनचे पोलीस अंमलदार योगेश शिंदे, प्रकाश उंबरकर, नवनाथ चकोर, जयेश खाडे, भूषण रानडे यांच्या पथकाने वरीलप्रमाणे कारवाई केली आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.